भोंदूबाबाने व्यापाऱ्याला लुबाडलं,संमोहन करून लुटली सोन्याची अंगठी, कारंजा शहरातील घटना. वाशिम : कारंजा शहरात दोन भोंदूबाबांनी एका व्यापाऱ्याला बोलण्यात भुलवून सुमारे 60 हजार रुपयाची अंगठी लंपास केल्याची घटना घडली. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ दिनांक 10 सप्टेंबर रोजी समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. दुकानात दोन भोंदूबाबा दाखल झाले. भोंदू पाहून व्यावसायिकांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर सदर भोंदू साधूंनी मधुर संवाद साधला. त्यानंतर व्यावसायिकांनी आपल्या हातातील सुमारे 6 ते 7 ग्रॅम वजनाची 60 ते 70 हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी साधूंना स्वखुशीने दिली. अंगठी मिळताच दोन्ही भोंदूबाबा रफूचक्कर झाले. काही वेळानंतर व्यावसायिकाला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. मात्र तोपर्यंत भोंदूबाबा पसार झाले होते.